nagpur जिल्ह्याच्या रामटेक मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचा प्रचार देखील जोमात सुरू आहे. ग्रामीण भागात मिळत असलेलं जनसमर्थन पाहता त्यांना आपल्या विजयाचा विश्वास आहे.
विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांचा प्रचार जोमात सुरू आहे. सोमवारी संध्याकाळी प्रचार तोफ थंडावणार आहे. यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा उमेदवार प्रयत्न करत आहेत. रामटेक मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट आशिष जयस्वालांचा प्रचार देखील जोमात सुरू आहे. ग्रामीण भागात मिळत असलेलं जनसमर्थन पाहता त्यांना आपल्या विजयाचा विश्वास आहे. त्यांनी आतापर्यंत संपूर्ण ग्रामीण भागाचा दौरा केलाय. तर लाडकी बहीण योजना, ग्रामीण भागात केलेली विकास कामं, शेतकऱ्यांसाठी केलेल्या कामांना मतदारांनी मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. राष्ट्रीय बजरंग दलाचे प्रवक्ते मुन्ना ओझा यांनी केलेल्या आरोपाचं खंडन करत त्यांनी ते गुन्हेगारी प्रवृत्तीचं असल्याचं म्हटलं आहे.
तो बजरंग दलचं नाही आहे. तुम्ही बघा, त्यांनी नवीन संघटन उभं केलं, राष्ट्रीय बजरंग दल. बजरंग दल सांगून सांगून लोकांची दिशाभूल करत आहे. स्वतः खंडणी बहादूर आहे. पूर्ण इतिहास पोलीसच्या रेकॉर्डवर उपलब्ध आहे. आणि देवलापारच्या गो अनुसंधान केंद्राला मी सर्वात जास्त गायी जमा केल्या आहे. तिथल्या पी आयला सांगितलं होतं आणि सर्वात जास्त गायीवर कारवाई झाली आहे मागील दोन वर्षात मी आमदार झाल्यानंतर. दुसरं, देवलापार गो अनुसंधान केंद्राला तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्राचा दर्जा मी दिला आणि त्याला शासनाचा दोन कोटी निधी मिळवून दिला. हे सुपारी घेऊन आरोप करणारे लोक निवडणुकीच्या तोंडावर आतापर्यंत तोंडाला कुलूप लावून बसले होते का? फक्त निवडणुकीच्या एक दिवसापूर्वी जाणीवपूर्वक खोटं भ्रम पसरवणे आणि लोकांमध्ये बोंब निर्माण करणे हा त्यांचा उद्देश आहे. लोकांनी सावध राहावं.